का मस्ती आला अंगात? आता तर बोललास, काल तर बोललास, माझा मोबाईल पडला, काय उपयोग आहे?
मिस्टरांनी दोन धपाटे खाल्ले. नमस्कार, मी सपना तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज ना माझी तब्येत बिघडली होती, म्हणजे कालच बिघडली होती, आज पण मला बरं वाटत नव्हतं. सकाळी मग मी स्वयंपाक वगैरे आवरून परत दुपारचं जेवण वगैरे करून झोपले होते. ते आता चार साडेचार वाजता उठले. उठल्या उठल्या थोडंसं मला फ्रेश वाटलं, म्हटलं चला थोडंफार आवरूयात घर वगैरे. मग इथे मी थोडासा बेड वगैरे सेट केला. बेडवर तुम्हाला खजूरचा डबा पण दिसत असेल. मला थोडंसं अशक्तपणा आल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी ना दुपारी जेवणा जेवायच्या ऐवजी, म्हणजे तब्येत बरी नव्हती त्यामुळे तोंडाला काही चवच नव्हती माझ्या, त्यामुळे मग मी थोडंसंच जेवले होते आणि अशक्तपणा आल्यासारखं वाटत होतं म्हणून खजूर खात होते मध्ये मध्ये, म्हणजे दोन तीनच खाल्ले आणि त्याच्यानंतर मग झोपले. झोपून उठल्यावर मस्त फ्रेश वाटलं. इथे थोडंसं बेड वगैरे झटकला आणि झाडून वगैरे घेतलं. आणि व्हिडिओ वगैरे बनवायचा पण काही मूड नव्हता. मी ठरवलं होतं की आता दोन तीन दिवस तरी रिलॅक्स राहायचं, व्हिडिओ वगैरे काही बनवायचं नाही, पण जरासं फ्रेश वाटायला लागलं म्हणून मग लावला मोबाईल ट्रायपॉडला आणि म्हटलं चला आता थोडे तरी व्हिडिओ बनवूयात. जेवढा होईल तेवढा मी व्हिडिओ घेतला आहे त्या दिवशीचा. त्यानंतर मग मी झाडून वगैरे काढलं आणि दुकानात मला भाजी संध्याकाळच्या भाजीसाठी आणायला जायचं होतं. आणि थोडंसं ना दिवसभर घरामध्ये बसून कसं तरीच झालं होतं मला. आणि काल मी संध्याकाळी बरं नव्हतं म्हणून वॉकिंगला पण गेले नव्हते बाहेर. मग आता भाजी आणायच्या हिशोबाने बाहेर गेले, खूप छान वाटलं मला, जरासं फ्रेश वाटलं. चार माणसं दिसली की बरं वाटतं. भाजीच्या दुकानात जाऊन भाजी वगैरे घेऊन घरी आले. संध्याकाळी मिस्टरांनी गोबी मंचुरियन आणलं होतं, जे की मला बिलकुल आवडत नाही. म्हणजे मी त्यांच्या ह्याने खा थोडं थोडं आता खायला लागली आहे. मग तोंडाला तर काय माझ्या चवच नव्हती ऑलरेडी, म्हणून मग एक पीस मी खाऊन बघितला, पण एवढं पण मला काय आवडलं नाही, थोडंसं गिळगिळीत लागलं ते. थोडंफारच खाल्लं. आणि मग संध्याकाळी दुपारची थोडीशी भांडी राहिली होती ती घासली. आणि त्या दिवशी परत मग मी काही शूट घेतलंच नाही. मी रात्री फक्त साधंसंच वरण भात बनवला, मी फक्त वरण प्यायले आणि झोपून गेले गोळी वगैरे खाऊन. आणि हाच व्लॉग मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केला. दुसऱ्या दिवशी मला खूप फ्रेश वाटत होतं. मी नाश्त्याला पोहे बनवले होते, आम्ही दोघांनी पण नाश्ता केला. मिस्टर घरीच होते दहा अकरा वाजेपर्यंत सकाळच्या. आणि मी इकडे कपड्यांच्या घड्या घालत होते. मोबाईल मी भिंतीला लावला होता व्हिडिओसाठी आणि त्याच बाजूला माझे मिस्टर बसले होते. तुम्हाला त्यांचे पाय दिसत असतील. भिंतीला लावलेला मोबाईल आपोआपच पडला. तर आमची कॉमेडी भांडणं बघा आता कशी आहे होत.
का मस्ती आला अंगात? आता तर बोललास, काल तर बोललास, माझा मोबाईल पडला, काय उपयोग आहे? मी नाही पाडला. तिथे लाव ना पण. ए, तसं नाही. हा. तसं नाही. पागल आहेस ते? हा, असा. ठेव तिथं. चालू करू का? हा. चालूच आहे, बटन हे कर, मधलं दाब. नाही, चालूच आहे. मोबाईल पडला.
आणि कपड्यांच्या घड्या करून मी कपाटात ठेवत होते तेव्हा मला दिसलं की माझा एक टॉप म्हणजे माझा जो कुर्ता होता तो पण मी माझ्या मिस्टरांच्या कपाटात ठेवला होता. माझ्या कपाटात जागाच नव्हती, त्यामुळे परवाच काही गडबडीत ठेवला होता, मग तो आता मी माझ्या कपाटात ठेवून दिला. फ्रेंड्स, मी चालली आहे दुकानामध्ये, माझे मिस्टर पण चाललेत कामावर. समोर लिफ्ट आहे आणि लिफ्टचं बटन दाबतोय आम्ही. लिफ्ट कधी यायची, लिफ्ट कधी यायची. आम्ही चाललो, मी दुकानात चालली. Bye bye. Mister ऑफिसला जाण्यासाठी निघाले त्यांच्या आणि मी दुकानामध्ये जायला निघाले. आणि जाता जाता खूप छान ऊन आलं होतं. मला उन्हामध्ये उभं राहायला खूप आवडतं. नऊ दहाच वाजले होते सकाळचे, तर मी उन्हामध्ये थोडा वेळ उभा राहिले आणि दुकानात जाऊन आले. आणि येता येता म्हटलं भाजीच्या दुकानामध्ये पण जावं. आमच्या जवळच एक एकमेव दुकान आहे भाजीचं, तर ते बंद होतं, ग्रीन कलरचं तुम्हाला दिसत असेल इथे बघा कोपऱ्यामध्ये. मग मी घरीच निघून आले. फ्रेंड्स, मी आले आत्ता घरी. आता मी आंघोळ वगैरे करते, आवरते सगळं आणि मग भेटते. तर इकडे मी आंघोळ वगैरे करून आले. आज हेअर वॉश केले, चार पाच दिवसच झाले केस धुतलेच नव्हते आणि केस माझे खूप जास्त गळले पण सो खूप दिवसांनी धुतल्यामुळे गळले असतील बहुतेक. त्यानंतर मग मी इकडे थोडंसं स्किन केअर केलं आणि असा उभ्या फॉर्मॅटमध्ये मी व्हिडिओ शूट केला, कारण मला तो मिनी व्लॉगसाठी पाहिजे होता म्हणून, जो की ऑलरेडी व्हिडिओ अपलोड झालेला असेल हा व्हिडिओ अपलोड व्हायच्या आधी. आजारपणातून उठल्यामुळे ना चेहरा खूप डल दिसत होता, म्हणून मग इथे थोडंसं स्किन केअर केला, थोडंसं स्वतःसाठी वेळ दिला आणि खरंच खूप छान ग्लो आला होता. फ्रेंड्स, आत्ता वाजतायत संध्याकाळचे चार, सव्वा चार वाजून गेलेत आणि मी झोपायचा प्रयत्न करत होते दुपारचं. साडेतीन वाजल्यापासून ट्राय करते आहे, झोपेन झोपेन, झोप तर होती डोळ्यावर, पण थंडी इतकी लागते आहे ना दुपारची, काय विचारूच नका. मी उठले, मी जॅकेट घातलं नव्हतं आधी, उठले जॅकेट वगैरे घातलं आणि परत झोपायचा प्रयत्न करत होते, पण हात पाय खूप गार पडले होते. तर असू दे, आता काय झोपायचा प्रयत्न नाही करणार मी, झोपणार नाही आता मी. सकाळी मी योगा नाही केला, सगळं लेट लेटच आवरलं होतं, तब्येत बरी नव्हती. ओ चला आता हे देऊया आमच्या नवरोबाला. कसं झालंय? धपाटे म्हणतात त्याला आमच्याकडे. धपाटे खायला दिले. थालीपीठ नाही, धपाटे खाल्ले माझ्या मिस्टरांनी.
आणि आमच्याकडे याला काय म्हणतात? धपाटे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात?
कमेंट करून नक्की सांगा. तर मिस्टरांनी दोन धपाटे खाल्ले. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. कसा वाटला व्लॉग आणि तुमच्याकडे थालीपीठला काय म्हणतात, धपाटे म्हणतात का, ते पण कमेंट करून सांगा. चलो बाय बाय.